शेतकरी मित्रांनो, सध्या तूर या पिकाला कणोर फुटण्यास सुरुवात झाली आहे. जेव्हा तूर हे पीक कणोर फुटाच्या अवस्थेमध्ये असते त्यावरती पानं गुंडाळलेल्या अळीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येईल. या अळीला प्रतिबंधक कारक म्हणून फवारणी घेणे आवश्यक आहे. ती कुठली घ्यावी, चला तर बघूया. त्यामध्ये आपण कुठल्याही कंपनीचे गॅस पॉयझन वापरावे. उदाहरणार्थ हमला पाचशे पाच किंवा प्रोफेक्स सुपर यांचे वापरण्याचे प्रमाण आहे तीस ते चाळीस मिली प्रतिपंप. त्यासोबतच आपल्याला बुरशीनाशकाचा उपयोग करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ एम पंचेचाळीस, त्याचे सुद्धा जे प्रमाण आहे तीस ते पंचा तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप. त्यासोबतच आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचे इडोफाईट, ज्यामध्ये फॉस्फरस सॉल्ट चौऱ्याण्णव पर्सेंट आहे, जे तूर या पिकाला फुट काढण्यास चांगल्या प्रकारे मदत करते आणि सोबतच फुल धारण्यासाठी सुद्धा मदत मिळते. त्याचे प्रमाण आहे तीस ते चाळीस ग्रॅम प्रतिपंप. आणि सोबतच आपल्याला रिव्ह्यू उत्पादन वापरणे आवश्यक आहे, ज्याचे प्रमाण आहे तीस ते पस्तीस मिली प्रतिपंप. त्यामुळे हे तूर या पिकाला हरितद्रव्य निर्मिती करण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल आणि फुलधारणा, सार्वत्रिक फुलधारणा तुम्हाला तुमच्या पिकामध्ये झालेली दिसून येईल.